नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो, माझ्या ताईंनो, सगळ्यांनाच माझा नमस्कार. तर माझी धावपळ कशासाठी चालू आहे तर तुम्हाला माहीतच आहे, वर्षातला पहिला सण येणारा जो आहे तो संक्रांतीचा असतो, नवीन वर्षातला. आणि नवीन वर्षातल्या संक्रांतीच्या पहिल्या दिवसाचाच म्हणजे भोगीच्या सगळ्यांना तुमच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर माझी भोगीच्या दिवसाची घाई गडबड चालू आहे. जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि मिसळ्याची सगळ्याच भाज्या मिळून अशी केलेली भाजी अशी बनते. तर माझी त्याची सगळ्यांची घाई गडबड चालू आहे. तर तुमच्याकडे काय काय चालू आहे मला हे नक्की सांगाल आणि तुमच्याकडे काय काय करतात या भोगीच्या सणाला ते सुद्धा मला सांगालच. तर आमच्याकडे या सणाला पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ केली जाते. संक्रांतीच्या दिवशी असोत किंवा भोगीच्या दिवशी असो, दोन्ही दिवशी डोकं धुतलं जातं. म्हणजे हेच सगळं मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल की तुला हे सगळं कोणी सांगितलेलं आहे, कारण आपल्या ज्या परंपरा आहेत त्या आपल्याला आपल्या मोठ्या माणसांकडूनच कळतात आणि परत आपण त्या आपल्या पुढच्या पिढीला देत जातो. असा आपला वारसा जो आहे तो प पुढे पुढे चालत राहतो. तर तर भाजीची तयारी करून झालेली आहे आणि आता भा आता भाजी टाकून घेतलेली आहे मी. तर या भाज्यांमध्ये भाज्या कुठल्या कुठल्या असतात तर सांगते मी तुम्हाला. मी घेतलेला आहे हरभऱ्याचे हिरवे गाठे म्हणजे त्याचे दाणे आणि सोबतच वालाचे थो थोडेसे ज्या शेंगा होत्या त्या शेंगा, बरबटीच्या शेंगा, सोबतच तोंडली, एक बटाटा. वांगी माझ्याकडे नव्हती सध्या तर वांगी नाही घेतली. अशा पद्धतीनं मी हे सगळेच मिक्स याची भाजी बनवलेली आहे. पाच तरी भाज्या घेतल्याच घेतल्या. त्यानंतर करायला घेतल्यात भाकरी. तर आज म्हटलं हातावरची भाकर एखादी तरी करून बघावीच, कारण अशी अशा ज्या भाकरी आहेत ना ह्या ही भाकर माझी आजी करायची. तर हे बघा अशा पद्धतीनं मी भाकर करते. माझ्या आजीचं माझी आजी खूप वेळा म्हणायची की तुला येते का बघ कर. लहानपणी करायला घ्यायची पण एवढं येत नव्हतं. तर आता म्हटलं चला आजीसारखी आपल्या भाकर करून बघूयात. तर एकच टाकली मी, जास्त माझ्या ह्यानं टाकणं झालं नाही. काय आहे ना, आपण करायला जातो पण प्रयत्न केला तर येत येतोसुद्धा. पण आता माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मुलाला भूक लागलेली आहे, कारण त्यांचं असं आहे की तू रविवारच्या दिवशी ना आम्हाला जेवायला उशीर करतेस. सकाळचा तसा माझा स्वयंपाक रोजचा लवकर होतो आणि या दिवशी थोडा आराम होतो. तर आज थोडा जास्तच उशीर झाला होता मला स्वयंपाकाला. तर म्हटलं जाऊ द्यात, एखादी टाकलेली बरी, म्हणून मी बाकीच्या ज्या आहेत त्या जशा मी पोळपाटावर करते तशाच पद्धतीनं करून घेतल्यात. आणि इकडे माझ्या स्वराजची सुद्धा लुडबुड चालू आहे माझ्या मधामधामध्ये. तर ही बघा पहिली भाकर झालेली आहे माझी, ही हातावरची केलेली आहे जशी माझी आजी करायची. थोडी कळवलेली गेलेली आहे मागच्या साईडने, पण ठीक आहे.
या गोष्टीचा थो थोडा आनंद वेगळाच आहे. आणि त्यानंतर स्वराजच्या बाबांना जेवायला वाढलं, कारण त्यांना भूक लागलेली होती. तर जेवणामध्ये बघा मिक्स याची भाजी आहे आणि मी बनवलेलं लोणचं आहे. इतकं छान बनलं ते लोणचं, तुम्हाला काय सांगू. आणि हो, वाफवलेलं लोणचं जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा थोडं जास्त वाफ काढून घेऊ नका, कारण त्याची साल जी आहे ना मागची, त्याचे जे आहे ते थोडे कडक होतात. साल असते ती आपल्या निंबांच्या याची, तर ते घेऊ नका. आणि इकडेच स्वराजचे बाबा तुमच्या सगळ्यांनाच या जेवायला असं म्हणतायत. तर मी त्यांना म्हटलं थोडं जेवण करायला तर बोलव बोलवा सगळ्यांनाच, तर म्हणतात का नाही, तर म्हणून तुम्हाला त्यांनी जेवण करायला बोलावलं आहे. त्यानंतर मी सुद्धा जेवण करायला घेतलं, कारण साडे अकरा वाजले होते आणि आज मलासुद्धा भूक लागलेली होती, तर जेवण करायला घेतलं. तर अशा पद्धतीनं भोगीचा सण जो आहे मी तो साजरा केला. आणि मस्त छान अशी बाजरी आणि ज्वारीच्या पिठाची मिक्स भाकरी होती आणि मिक्स सगळ्याच भाज्या होत्या. तर खूप छान जेवण झालं आजचं. जेवण इतकं झालं की काय सांगू तुम्हाला. आजचा व्हिडिओ दुपारचाच लवकर एडिट करून टाकते, तर म असं वाटलं आधी मी झोप घेतली आणि नंतर व्हिडिओ एडिट करायला घेतला, कारण मस्त छान असं जेवण झालं ना, तर आधी झोप घ्यावं घ्यावीशी वाटते, कधी कधी आळस येतो. तर अशा पद्धतीनं मी भोगीचा सण साजरा केलेला आहे. आणि इकडे माझ्या हाताने तर आज माझा स्वराज खात नाही आहे, भाव खातोय तो. तर त्यांना म्हटलं मी की तुम्हीच त्याला खाऊ घाला, कारण कधी कधी लहान मुलं आईंचं हातचं खाऊन खाऊनसुद्धा कंटाळा करतात. तर आता ते खाऊ घालतायत त्याला. तर तर या सगळेजण जेवण करायला म्हणाल, जेवण करायला बोलावलंच नाही तू आम्हाला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे सांगायला विसरू नका. सोबतच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.